कोण कुठे जातील त्याला कुठे चिंता आहे. महा आहे की महायुतीचे उमेदवार राज्यामध्ये त्यांना शंभर टक्के यश मिळणार. कोण कुठं जातं आणि कोण कोणाच्या मांडव जाऊन बसतं बाह्य दृष्टीने त्याला फार महत्व नाही. असं आहे की महानाट्याचा अंक आता तो दोन अंकाचा असतो, तीन अंकाचा असतो, पुढं काय आता पडदा पडला आहे त्याच्यावर, त्यांनी ढासळलेला आहे. तुम्ही मागे मी तुम्हाला बोललो होतो, तुम्ही त्याच्यामुळे सावध राहा. काय काय होऊ शकतं असं माझं मत आहे.
साहेब, एक विषय असा आहे की मराठाला आरक्षण दिलं दहा टक्के, परंतु सगळे सोयरे होत नाही, म्हणून आता आम्ही लोकसभेला सगळेजण उतरणार आहोत. असे प्रत्येक गावागावातून ठराव होत आहेत, आम्ही उतरणार आहोत.
नाही, असं काही नाही आहे. ते फक्त एक प्रकारची हाईप केलेला इश्यू येतो. आता मराठा समाज पूर्णतः सरकारच्या आरक्षणाबरोबर आहे. फक्त आता मी म्हणजे मराठा समाज असा काही लोकांचा भ्रम झालेला आहे. मी सांगेल ते ऐकलं सरकारने ऐकलं पाहिजे, मी सांगेल ते मराठा समाजाने मान्य केलं पाहिजे, असं नाही चालणार.
सर
राज्यामध्ये अनेक वर्ष लोकांनी जे खस्ता खाल्लेल्या आहेत, विकासा विकासाची मंदिर उभे केलेली आहेत. आज बहु बहुसंख्येने असल्या मराठा समाजाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संधी मिळालेली आहे. सरकार आरक्षण देत आहे. तुमचं बोलत धनी कोण हे महत्वाचं आहे. तुम्ही आता मला वाटतं जरांगे पाटलांना माझी सूचना आहे या निमित्तानं की आता आपण आंदोलन थांबवा आणि सगळे मिळून दहा दहा टक्के आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करा.
सर एक शेवटचा प्रश्न, कुठेतरी अहमदनगर जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती भाजपला आव्हान देण्यासाठी महायुतीतलेच जे अ, अजित पवार गटाचे आमदार आहेत ते कुठेतरी शरद पवार गटात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
कोण कुठे जातील त्याला कुठे चिंता आहे. महा आहे की महायुतीचे उमेदवार राज्यामध्ये त्यांना शंभर टक्के यश मिळणार. कोण कुठं जातं आणि कोण कोणाच्या मांडव जाऊन बसतं बाह्य दृष्टीने त्याला फार महत्व नाही.
पण महा महानाट्याच्या निमित्ताने सगळे भाजपचे किंवा महाविकास आघाडीचे सगळे नेते जे आहेत ते महानाट्याला जात आहेत.
कसं आहे की महानाट्याचा अंक आता तो दोन अंकाचा असतो, तीन अंकाचा असतो, पुढं काय आता पडदा पडला आहे त्याच्यावर.